नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य स्थिती असताना भारत हा दहशतवादाची लढाई लढत असताना पाकिस्तानला दोन देशांनी मदत केली. त्यामध्ये एक तुर्कस्तान आणि दुसरं आहे अझरबैजान. या दोन देशांनी उघडपणाने पाकिस्तानला मदत केली. तुर्कस्ताननी तर आपलं एक लढाऊ जहाज पाकिस्तानच्या समुद्रामध्ये आणून ठेवलं. त्याचप्रमाणे एक विमान तुर्कस्तानचं जे पाकिस्तानच्या एअरबेसवर उतरलं, असं म्हटलं जातं की त्यामध्ये काही युद्ध सामुग्री सुद्धा होती. अर्थात तुर्कीने नंतर ते डिनाय केलं, पण वस्तुस्थिती म्हणजे त्या विमानातनं काही युद्धजन्य सामान हे पाठवण्यात आलं होतं आणि अशा पद्धतीने या दोन देशांनी मदत केली आणि त्यामुळे आज हे दोन्ही देश हे भारताच्या आणि भारतीयांच्या डोक्यात गेलेले. त्यामुळे आता भारतानं यांचा करेक्ट कार्यक्रम करायचं ठरवलंय आणि त्यासाठी operation Sindoor two point O ची आखणी करण्यात आलेली आहे. म्हणजे नेमकं काय हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्र हो, पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं प्रतिहल्ला केला, त्याला प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांवर भारतानं लक्ष्य केलं, पण हे लक्ष्य करत असताना भारतानं ही काळजी घेतली की पाकिस्तानच्या कोणत्याही नागरी वस्त्यांवर, लष्करी तळांवर, लष्करी मुख्यालयावर किंवा कुठल्याही सरकारी मुख्यालयांना यामध्ये लक्ष्य करण्यात आलं नाही. तर हे नऊ ठिकाणी जे हल्ले केले ते म्हणजे जिथे अतिरेकींचे अड्डे आहेत, जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जातं, अशी तळं भारतीयांनी उद्ध्वस्त केलेली आहेत. हे सगळं होत असताना पाकिस्तानला मात्र उघडपणाने तुर्कीनं मदत केली. म्हणजे तुर्कस्ताननी तर हे बोलून दाखवलं की आम्ही पाकिस्तानच्या बाजूनी आहोत. तसंच अझरबैजान हे सुद्धा पाकिस्तानच्या बाजूनी उभं राहिलं. या दोघांनी पाकिस्तानला म्हणजे तुर्कीनं तर ड्रोनची मदत केलेली आहे, लढाऊ जहाज जे मी म्हटलं ते पाकिस्तानच्या समुद्रामध्ये आणून उभं केलं. अशा पद्धतीची मदत ही खरं तर तुर्कीनं केलं आणि तेव्हापासून भारतीयांच्या मनामध्ये तुर्कस्तानविषयी आणि अझरबैजानविषयी एक राग निर्माण झाला. भारतानं आता या दोघा दोन्ही राष्ट्रांना उत्तर देण्याचं ठरवलं आहे. ते उत्तर म्हणजे आता तुम्हाला मी सारखं सांगतो, ते म्हणजे ऑपरेशन सिंदूर टू पॉईंट ओच्या माध्यमातनं, ज्याला आपण म्हणतो की बहिष्काराचं अस्त्र या दोन राष्ट्रांच्या विरोधामध्ये आता भारत अवलंबणार आहे. आता याच्यामध्ये गंमत जर अशी आहे की खरंच भारताच्या विरुद्ध पाकिस्तानला मदत करणारा हा जो तुर्की देश आहे हा भारताच्या चांगलाच डोक्यात गेलेला आहे आणि अझरबैजान, तुर्की यांनी खेळलेली ही तिरकी चाल जी आहे ही या दोन्ही राष्ट्रांना महागात पडणार हे मात्र नक्की. हे मी का म्हणतोय हेही मी तुम्हाला सांगतो. आता जे आपण ऑपरेशन टू पॉईंट ओ सुरू केलंय, म्हणजे बहिष बहिष्काराचं जे अस्त्र आपण सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये पहिलाच घाला आपण केलेला आहे तो म्हणजे सफरचंदानी. तुर्कीवरनं जे सफरचंद आपल्याकडे आपण आयात करतो त्याच्यावर आता बंदी घालण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला खोटं वाटेल की भारतातले जेवढे व्यापारी आहेत, फळ व्यापारी आहेत, मोठे मोठे फळ व्यापारी, म्हणजे मी आता आपल्या छोट्या छोट्या गल्ल्यांमधले जे फळ व्यापारी आहेत ते मी म्हणत नाही, दे जे देशामध्ये आयात करतात असे जे व्यापारी आहेत यांनी आता या पुढच्या काळामध्ये तुर्कस्तानमधनं सफरचंदांची आयात होणार नाही. जे राष्ट्र भारताविरुद्ध चाल करत आहे, जे पाकिस्तानला सपोर्ट करतंय, जो भारतीयांचा दुश्मन आहे त्यांना सपोर्ट करतंय, त्यांच्याकडनं आम्ही सफरचंद आयात करणार नाही, ही भूमिका फळ जे मोठे व्यापारी आहेत त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर आज तुर्कस्तान असेल किंवा अझरबैजान असेल या दोन्ही ठिकाणी एक पर्यटन स्थळ म्हणून बघितलं जातं आणि आज अनेक भारतीय तुर्कीला भेट देत असतात, अझरबैजानला भेट देत असतात. यामध्ये जर आपण अगदी आकडेवारीनुसार जर थोडं बघायचं ठरवलं तर दोन हजार चोवीस मध्ये जवळपास तीन लाख तीस हजार भारतीय पर्यटकांनी तुर्कीला भेट दिलेली आहे. दोन हजार तेराच्या तुलनेमध्ये वीस पूर्णांक सात टक्के पर्यटकांची वाढ झाल्याची नोंद ही केली गेलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा की किती पर्यटक या मधल्या काळामध्ये वाढलेले आहेत. वीस पूर्णांक सात टक्के इतकी पर्यटकांची वाढ झालेली आहे. म्हणजे पर्यटनाच्या रूपानं आज तुर्कीला किती मोठा आर्थिक सहाय्य उपलब्ध होत आहे. अजून मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, आज तुर्कीच्या अर्थव्यवस्थेमध्ये जवळपास तीन लाख तीनशे पन्नास कोटींचं योगदान हे पडतंय. म्हणजे याचा खरं तर तुर्कीनं विचार करायला हवा, पण तुर्की आज भारत भारताने तुर्कस्तानला अनेक वेळा मदत केलेली आहे, पण पाकिस्तानला सहाय्य करताना तुर्की हे विसरली, भारताचं योगदान विसरलेली आहे. आज या पर्यटन व्यवसायामुळे तुर्कस्तानमध्ये जवळपास पंचेचाळीस ते साठ हजार पर्यटन, ज्याला आपण म्हणून नोकऱ्या किंवा रोजगार निर्मिती, ही तुर्कीमध्ये झालेली आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये तिथं तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना रोजगार मिळाला आहे याचा अंदाज तुम्हाला येऊ शकेल. तुर्कस्तानसारखंच अझरबैजानची देखील स्थिती आहे आणि जर भारतानं ठरवलं तर अझरबैजानचं अन्न पाणी बंद होऊ शकतं, अशी स्थिती निर्माण होऊ शकते. याचं कारण अझरबैजानच्या जी डी पीमध्ये भारतीय पर्यटकांचा जवळपास आठ टक्के इतका वाटा आहे. यावरूनच तुमच्या लक्षात येईल की मी असं का म्हटलं की जर भारतानं ठरवलं तर अझरबैजानचा दाणा पाणी बंद होऊ शकतं. दहा टक्के रोजगार हा एकट्या पर्यटनातनं अझरबैजानला मिळतो आहे. दुसरी गोष्ट, आज रशिया आहे, तुर्की आहे, इराण आहे, याप्रमाणे सगळ्यात जास्त मोठ्या संख्येनं भारत भारतीय पर्यटक हा अझरबैजानला भेट देतोय. साधारणतः दोन हजार पाच मध्ये दोन्ही देशातला जर का आपण व्यापार बघितला, आता व्यापार म्हणजे कुठला, तर अझरबैजान हे सगळ्यात प्रामुख्याने तेल उत्पादनामध्ये हा सगळ्यात मोठा देश मानला जातो. आणि या बाबतीत जर आपण बघितलं तर दोन हजार पाच मध्ये पन्नास दशलक्ष डॉलर्स इतका व्यापार भारतानं केलेला आहे दोन हजार पाच मध्ये. मग दोन हजार तीनची जर आकडेवारी आपण बघितली तर तोच म्हणजे पन्नास दशलक्ष डॉलर्सवरनं तो आता पोचलाय एक पूर्णांक चारशे पस्तीस अब्ज डॉलर्स इतका व्यापार या दोन देशांमध्ये होतोय. याच्यावरनं, या आकडेवारीवरनं तुमच्या लक्षामध्ये येईल की भारताकडनं आज अझरबैजानला किती मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळतीये. भारताकडून दोनशे एक अब्ज डॉलर्सची निर्यात होतीये. म्हणजे जसं आपण आयात करतोय ते, जसं ते आयात करतायत तसं आपण भारतातनही काही वस्तू त्यांच्याकडे पाठवतोय. म्हणजे आयात आणि निर्यात या दोन्ही गोष्टींमध्ये ही आकडेवारी मी सांगितली. आपण तेल आयात करतो तसं भारताकडनं काही गोष्टी या निर्यात केल्या जातात, त्याची देखील जर आपण आकडेवारी बघितली तर ती दोनशे एक अब्ज डॉलर्सची आहे. भारतानं आता एक फक्त विचार करा की बहिष्कार अस्त्र जर वापरलं आणि भारतानं जर हे ठरवलं की यापुढच्या काळामध्ये अझरबैजानकडनं तेल आयात करायचं नाही तर काय होऊ शकेल? अक्षरशः अझरबैजानसारख्या देशाला कडकीला सामोरं जावं लागू शकतं, इतकी भीषण परिस्थिती ही अझरबैजानवर येऊ शकते. याचाच अर्थ जर आपण बघितलं तर या दोन्ही देशांकडे जर म्हणजे तुर्की आणि अझरबैजान या दोन्ही देशांकडे जर का भारतानं पाठ फिरवली तर या दोन्ही देशांचं काही लाख अब्ज डॉलर्सचं नुकसान हे ठरलेलं आहे किंवा हे होऊ शकतं. सध्याच्या स्थितीमध्ये भारतीय म्हणजे एक त्यातल्या अजून जशी म्हणजे फळ व्यापारी जे आहेत त्यांनी जशी एक भूमिका घेतली तशीच एक भूमिका भारतातले जे ट्रॅव्हल प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे जे ट्रॅव्हल कंपनीज आहेत, मोठमोठ्या ट्रॅव्हल कंपनीज आहेत, यांनी सुद्धा एक भूमिका घेतलेली आहे की या सगळ्या आत्ताच्या स्थितीमध्ये आम्ही भारताबरोबर आहोत. त्यामुळे तुर्कस्तान असेल, अझरबैजान असेल, या ठिकाणी आमचे कोणतेही पर्यटक आम्ही पाठवणार नाही, या ठिकाणी आम्ही आमचं पर्यटन करणार नाही, अशी भूमिका भारतातल्या अनेक ट्रॅव्हल प्लॅटफॉर्म्सनी घेतलेली आहे. ही सगळ्यात त्यातली महत्त्वाची बाब आपण बघतो. त्याचप्रमाणे सफरचंदावर आपण बंदी घातलेली आहे, त्याचं जोरदार कॅम्पेन सुद्धा सुरू आहे आणि तुम्ही बातम्यांमधनं सुद्धा बघू शकता की यापुढच्या काळामध्ये आता तुर्कीकडनं सफरचंद आयात केलं जाणार नाही. आता आपण म्हणतोय की तुर्कस्ताननी एवढं उघडपणाने पाकिस्तानला मैत्रीचा हात पुढे केला किंवा पाठिंबा दिला, याच्या मागचं कारण देखील जर आपण समजून घेतलं तर हे कारण जसं राजकीय आहे तसं धार्मिक सुद्धा याला एक कारण आहे. धार्मिक म्हणजे मुस्लिम समुदायाचा धार्मिक आणि राजकीय, ज्याला आपण म्हणू नेता, खलिफा होण्याची तुर्कीच्या अर्दोगन हे जे तुर्कीचे आहेत त्यांची इच्छा आहे आणि त्याला पाकिस्ताननं पाठिंबा दिलाय किंवा ते खलिफा होण्याला पाकिस्ताननी होकार दिलेला आहे आणि त्यामुळे तुर्कीनं आज पाकिस्तानला उघड उघड पाठिंबा देऊ केला आणि शस्त्र सुद्धा पुरवलेली आहेत की जी आपण आता या युद्धजन्य स्थितीमध्ये बघितलेली आहेत. असा हा धार्मिक मैत्रीचा बंध तुर्की आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये. पण शेवटी मुद्दा हा येतो की भारत हा पाकिस्तानच्या विरोधामध्ये नाही आहे. भारत हा पाकिस्तान ज्या दहशतवादाला पुरस्कृत करतोय, ज्या दहशतवादाला प्रोत्साहन देतोय किंवा जो दहशतवाद पाकिस्तानमध्ये पोचला जातोय त्याच्या विरोधामध्ये भारत आहे. आणि भारत आतापर्यंत ज्या पद्धतीचं प्रत्युत्तर देतोय किंवा जो लढा भारताने उभारलेला आहे तो दहशतवादाच्या विरुद्ध आहे, तो पाकिस्तान या देशाच्या विरोधात नाही, तो दहशतवादाच्या विरोधात आहे. आणि म्हणून अशा वेळेला तुर्की आणि अझरबैजान सारखे देश जेव्हा पाकिस्तानला म्हणजे जो दहशतवादाला खतपाणी घालतोय अशा पाकिस्तानला जेव्हा मदत करतो तेव्हा या देशाचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे, हेच आता भारतानं ठरवलंय. थोडक्यात पाकिस्तानच्या बरोबर जो कोणी जाईल ते म्हणजे कशी अवस्था आहे ना, हम तो डुबे है सनम लेकिन तुमको भी साथ लेके डुबेंगे. असं जो कोणी पाकिस्तानच्या बरोबर जाईल त्याची अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.